सर्व शेतकरी मित्रांना नमस्कार. डाळिंब शेतीच्या या यूट्यूब चॅनलमध्ये मी Sushant Surve आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आता बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न जो आहे हा आहे की आता ऑक्टोबर चालू झालेला आहे, तर बागेची पानगळ जी आहे ही कधी केली पाहिजे, म्हणजे ऑक्टोबरमध्ये केली पाहिजे की नोव्हेंबरमध्ये केली पाहिजे की डिसेंबरमध्ये केली पाहिजे. तर आपण तीन ॲस्पेक्ट जे आहे त्या ठिकाणी लक्षात घेऊया की बागेची पानगळ कधी केली पाहिजे. म्हणजे वातावरणीयदृष्ट्या बागेची पानगळ कधी केली पाहिजे, दुसरं जे आहे आपल्या बागेमध्ये तेल्या वगैरे असेल तर पानगळ कधी केली पाहिजे, आणि तिसरं जे आहे तर बाजारभावाच्या दृष्टीने पानगळ कधी केली पाहिजे. तर ह्या तिन्हीच्या अनुषंगाने जे आहे आपण ह्या व्हिडिओमध्ये डिस्कशन त्या ठिकाणी करणार आहोत. तर मित्रांनो, पहिलं वातावरणीयदृष्ट्या जर लक्षात घेतलं तर आत्ताच्या बागा फ्लॉवरिंग स्टेजमध्ये आहे, म्हणजे ज्यांनी सप्टेंबरमध्ये पानगळ केलेले आहे किंवा ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये जे पानगळ करणार आहेत तर त्या पानगळ जे आहे त्या ठिकाणी योग्य राहतील. किंवा म्हणजे कसं आहे की फ्लॉवरिंग स्टेज जे आहे ही फ्लॉवरिंग स्टेजच्या दरम्यान जे आहे बागेमध्ये टेम्परेचर जे आहे चांगल्या पद्धतीमध्ये असेल, म्हणजे आता ज्यांच्या बागा फ्लॉवरिंगमध्ये असतील तर त्यांना फ्लॉवरिंग जे आहे चांगल्या पद्धतीमध्ये दिसत असेल. बागेच्या फ्लॉवरिंगसाठी जे आहे किमान सत्तावीस ते तीस डिग्रीच्या वरती तापमान जर असेल तर चांगल्या पद्धतीमध्ये फुलं जे आहे आपल्या बागेमध्ये दिसतात. हेच तापमान जर कमी कमी झालं तर फ्लॉवरिंग जे आहे हे फार कमी प्रमाणामध्ये बागेमध्ये दिसते. म्हणून वातावरणीयदृष्ट्या जे आहे तर उन्हामध्ये आपली फ्लॉवरिंग स्टेज येईल, ऑक्टोबर हीटमध्ये आपली फ्लॉवरिंग स्टेज येईल. या दृष्टीने सप्टेंबरच्या एंडपर्यंत किंवा ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत जे आहे पानगळ केलेले योग्य राहतील. त्याच्यानंतर जसं जसं आपण पुढे जाऊ, म्हणजे नोव्हेंबरमध्ये जाऊ किंवा डिसेंबरमध्ये जाऊ, तर जशी थंडी वाढत जाईल तशी ब्लाव बाकीच्या फ्लॉवरिंग जे आहे त्या ठिकाणी आपल्याला कमी कमी दिसत जाते. म्हणजे आपण अनेक वेळा असंही बघितलं असेल की ज्यांनी जास्त थंडीमध्ये पानगळ केलेले आहेत आणि ज्यांनी अर्ली आंबे बहारमध्ये म्हणजे जानेवारीच्या एक पंधरा वीस जानेवारीनंतर पानगळ केलेले आहे तर त्या दोन्हीही बागेंची फ्लॉवरिंग स्टेज जी आहे ही सारखीच त्या ठिकाणी येते. म्हणजे दोन्हीही बागा त्या सारख्याच स्टेजला जे आहे सारख्याच दिवसांमध्ये जे आहे त्या त्या ठिकाणी सेट होत राहतात. म्हणजे ज्यांनी नोव्हेंबरमध्ये पानगळ केलेले आहे त्यांना नोव्हेंबर आणि डिसेंबर जे आहे एक्स्ट्राचं कॉस्टिंग जे आहे त्या ठिकाणी फुल फवाऱ्यांचं जात असतं. म्हणजे फूल जे निघायचं ते जानेवारीमध्ये निघतं, पण नोव्हेंबर आणि डिसेंबर या दोन महिन्यांमध्ये जे आहे आपल्याला त्या ठिकाणी एक्स्ट्राचे स्प्रेड त्या ठिकाणी घ्यायला लागतात. म्हणून वातावरणीयदृष्ट्या सप्टेंबरच्या एंडपर्यंत किंवा ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत जे आहे पानगळ केलेली योग्य राहते. जास्त थंडीमध्ये पानगळ करणं किंवा जास्त थंडीमध्ये आपल्या बागेची फ्लॉवरिंग स्टेज येईल हे आपण टाळलं पाहिजे. आता बऱ्याच ठिकाणी म्हणजे वातावरणीय बदल आपण असं बघतो की ऑक्टोबर हीट जे आहे हे कधी कधी पुढे जाते, नोव्हेंबरमध्ये हीट ते जाणवते, कधी कधी थंडी जी आहे आपल्याला जानेवारीमध्ये जाणवते. तर ह्या वातावरणाचा अंदाज घेऊन देखील आपल्याला त्या ठिकाणी फ्लॉवरिंग स्टेजच्या दरम्यान तापमान अधिक असलं पाहिजे, अशा पद्धतीमध्ये आपण पानगळ त्या ठिकाणी केली पाहिजे. म्हणजे आता ऑक्टोबर हीट किंवा नोव्हेंबर थंडी हे जे आहे दिवस आता त्या ठिकाणी फिक्स राहिलेले नाही. ते म्हणजे पहिल्यांदा आपल्याला सांगा सांगता येत होतं त्या ठिकाणी की ह्या या तारखेला पानगळ केल्यानंतर त्या पद्धतीमध्ये पावसाळाही त्या वापरत होता, उन्हाळाही त्या पद्धतीमध्ये राहायचा, ऑक्टोबर हीटही त्या पद्धतीमध्ये राहायचे. पण आता जसं जसं वातावरण बदलतं तसं ह्या कंडिशन ज्या आहेत तापमानाच्या पुढे मागे होतात.
पण एक गोष्ट आपण लक्षात ठेवायची की फ्लावरिंग स्टेजमध्ये चांगलं ऊन जे आहे त्या ठिकाणी पाहिजे, तापमान त्या ठिकाणी चांगलं पाहिजे. जास्त थंडी, जास्त धुक्यामध्ये जर आपली फ्लावरिंग स्टेज आली तर मग जे आहे त्या ठिकाणी बागेला फ्लावरिंग जे आहे कमी निघते, बागेची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ जे आहे फुटवा त्या ठिकाणी अधिक प्रमाणामध्ये निघू शकतो आणि आपला जो फ्लावरिंग ते सेटिंग या दरम्यानचे जी कॉस्टिंग आहे ही त्या ठिकाणी वाढू शकता, फवारे त्या ठिकाणी वाढू शकता, बागेला लेट फ्लावरिंग होऊ शकते आणि लेट फ्लावरिंग झाली तर ती बऱ्यापैकी शेंड्याला होते, त्या फळांची साईज वगैरे त्या ठिकाणी होत नाही. म्हणून वातावरणीय दृष्ट्या आपण ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. आता दुसरा मुद्दा त्या ठिकाणी आहे तेल्या. तेल्याग्रस्त बागेंच्यासाठी जर तुम्ही अर्ली आंबे बहार म्हणजे डिसेंबरच्या एंडिंगला पानगळ केलेली योग्य राहील किंवा ऑक्टोबर हीट जे आहे सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये जे आहे ही पानगळ केलेली योग्य राहील. आता सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये का बरं पानगळ करायची किंवा अर्ली आंबे बहार म्हणजे डिसेंबरच्या एंडिंगला किंवा जानेवारी एंडपर्यंत जे आहे पानगळ का बरं करायची, तर आपल्याला माहिती आहे तेल्याचा अटॅक जो आहे हा बऱ्यापैकी फळांची हिरवी स्टेज आणि पावसाळा ह्या दोन गोष्टी जर एकत्रित आल्या तर त्या ठिकाणी जे आहे तेल्याचा अटॅक आपल्याला बागेमध्ये झालेला दिसतो. आणि मग ह्या दोन गोष्टी ज्यावेळेस एकत्रित येतात त्यावेळेस तेलाचा अटॅक जो आहे हा किती प्रमाणामध्ये होईल, किती प्रमाणामध्ये त्यामध्ये नुकसान होईल याची गॅरंटी जी आहे कुणीही तुम्हाला त्या ठिकाणी देऊ शकत नाही. म्हणून बागेची फळांची हिरवी स्टेज आणि पावसाळा ह्या दोन गोष्टी एकत्रित येऊ नये म्हणून आपल्याला एकतर अर्ली आंबे बहार धरायचा आहे किंवा मग सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये पानगळ केलेली योग्य राहील. आता सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये देखील चान्सेस असतात की बागेमध्ये हिरव्या फळांची स्टेज आणि अवकाळी पाऊस किंवा हिरव्या फळांची स्टेज आणि धुकं या गोष्टी ज्या आहेत जर एकत्र आल्या तर त्या ठिकाणी देखील आपल्याला तेलेचा अटॅक दिसू शकतो. पण ज्या प्रमाणामध्ये पावसाळ्यामध्ये अटॅक दिसतो त्या प्रमाणामध्ये जो आहे ह्या दिवसांमध्ये अटॅक दिसत नाही. म्हणजे पावसाळ्यामध्ये जे आहे हे बऱ्यापैकी सगळ्याच फळांवर जो आहे हा तेलाचा अटॅक त्या ठिकाणी होऊ शकतो. पण ह्या सप्टेंबर ऑक्टोबरमधल्या पानगळींमध्ये जे आहे तर फार क्वचित काही फळांवर जो आहे अटॅक त्या ठिकाणी दिसू शकतो. मुळातच आपल्या रोपांमध्ये तेले आलेले असेल, आपल्या बागेमध्ये तेल्या जो आहे हा पूर्णपणे भिनलेला असेल त्या ठिकाणी तर मग आपल्याला कधीही तो अटॅक जो आहे मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी दिसू शकतो. पण आपल्या बागेमध्ये बाहेरून जर ते त्या पद्धतीमध्ये अटॅक त्या दिवसांमध्ये येत असेल तर सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये त्या ठिकाणी तेवढा अटॅक येत नाही जेवढा जो आहे लेट आंबे बहारामध्ये येतो. म्हणून दोन गोष्टी त्या ठिकाणी होतात. एक तर तुम्ही सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये पानगळ केली किंवा अर्ली आंबे बहारामध्ये पानगळ केली तर काय होतं की एखाद्या झाडावर दोनशे फळं सेट व्हायचे तर त्या ठिकाणी आपण म्हणूया की दीडशेच किंवा शंभरच फळं त्या ठिकाणी सेट झाले. आणि लेट आंबे बहारामध्ये आपण म्हणूया की हीट जास्त असते, ऊन चांगलं असतं तर त्या ठिकाणी जास्त फळांचं प्रमाण दीडशे त्या ठिकाणी सेट झाले असं म्हणूयात. पण अर्ली आंबे बहारामध्ये किंवा सप्टेंबर ऑक्टोबरच्या पानगळीमध्ये जे आहे तेल्यामुळे जास्तीत जास्त शंभर फळांमधल्या एक दहा वीस फळांचं नुकसान त्या ठिकाणी होऊ शकतं आणि एक ऐंशी फळं जे आहे आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये त्या ठिकाणी भेटू शकतात. पण लेट आंबे बहारमध्ये म्हणजे मार्च एप्रिलमध्ये ज्यावेळेस आपण पानगळी करतो तर त्यावेळेस पावसाळा आणि हिरवी स्टेज ही जर एकत्र आलेली असेल तर मग तुमच्या झाडावर इव्हन दीडशे फळंही सेट झालेले असतील तर त्यातले दहा वीस तीस जरी हाती लागतील की नाही याची गॅरंटी कुणालाही त्या ठिकाणी देता येत नाही. म्हणून आता पानगळीच्या दृष्टीने ज्यांच्या बागेवर तेले आहे तर यापूर्वी अटॅक दिसलेला आहे. आता मागच्या वर्षी पाऊस लेट झाला किंवा त्याच्या आधीच्या वर्षी समजा पाऊस थोडाफार कमी प्रमाणामध्ये झाला म्हणून आपल्याला त्या गोष्टी त्या प्रमाणामध्ये दिसल्या नाही लेट आंबे बहारला पण पण ज्यांच्या बागेमध्ये पण दरवर्षी तसंच होईल असंही काही गॅरंटी नाही. म्हणून ज्यांच्या बागेमध्ये तेलाचा अटॅक आहे तर त्यांनी शक्यतो अर्ली आंबे बहार म्हणजे डिसेंबर एंडिंग जो आहे किंवा जानेवारीच्या एक तारखेला पाणी सोडणं म्हणा किंवा मग सव्वीस जानेवारीपर्यंत पहिलं पाणी सोडणं म्हणा, अशा दृष्टीने पानगळ केलेली योग्य राहील. किंवा मग सप्टेंबर आता ऑक्टोबर आत्ता जो कालावधी चालू आहे ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत वगैरे वातावरणाचा अंदाज घेऊन तर त्या दृष्टीने जे आहे आपण पानगळ केलेली योग्य राहील. हे झालं दुसरा तेलाच्या बागांसाठी. आता तिसरा मुद्दा पानगळीच्या बाबतीमध्ये येतो तर ते बाजारभावाच्या दृष्टीने. आता आपल्याला माहिती असेल की गुजरात आणि राजस्थानमध्ये डाळिंबाच्या लागवडी हे मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. आता महाराष्ट्रानंतर गुजरात राज्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये डाळिंबाची लागवड जी आहे त्या ठिकाणी झालेली आहे आणि दरवर्षी जे आहे लागवडीचं प्रमाण त्या ठिकाणी वाढत आहे. पण मी मागे सांगितलं तसं की अनेक ठिकाणी जे आहे वातावरणीय बदलांमुळे जे आहे वातावरणामुळे जे आहे गुजरात आणि राजस्थानमध्ये देखील प्रॉब्लेम जे आहे डाळिंबामध्ये सुरू झालेले आहे. तर त्याचाच परिणाम म्हणून काय झालेलं आहे की ह्या वर्षी पाऊस अधिक प्रमाणामध्ये झाल्यामुळे बागा ज्या आहेत त्या ठिकाणी व्यवस्थित त्यांच्या तानावर आल्या नाही किंवा मग पानगळी जे आहे आता ह्या वर्षी लेट झालेलं आहे. लेट झाले म्हणजे कसं की बागेत पाऊस पडला, ताण बसला नाही, बागेंना नवीन पानगळी नवीन पालवी त्या ठिकाणी फुटली आणि इवन काही शेतकऱ्यांनी जे आहे ग्रामोझोन वापरून जे आहे त्या ठिकाणी पानगळ केल्या. एवढ्या प्रमाणामध्ये जे आहे ते यावर्षी वातावरण त्या ठिकाणचं खराब आहे. आणि मग त्याचा परिणाम काय झाला की जे शेतकरी ऑगस्ट एंडपर्यंत पानगळ करत होते किंवा सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत पानगळ करत होते तर त्यांच्या पानगळी ज्या आहे ह्या वर्षी सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत आलेल्या आहे. म्हणजे इवन ऑक्टोबर आत्ता राजस्थानमधल्या काही भागा आत्ता लिंबू पेरू लिंबू आकारामध्ये जो आहे ह्या आहे आणि काही गुजरातमधल्या बागा ज्या आहे ह्या आता चौकी अवस्थेमध्ये आहे किंवा फ्लॉवरिंग स्टेजमध्ये त्या ठिकाणी आहे किंवा नवीन जे आहे पालवी त्या ठिकाणी फुटत आहे अशा स्टेजमध्ये बागा आहे. तर मग हे डाळिंब कधी येणार हार्वेस्टिंगसाठी? तर दरवर्षी यांचा सीझन चालू होतो हा नोव्हेंबर डिसेंबरपासून आणि अगदी मार्च एप्रिलपर्यंत जे आहे त्या बागा चालू राहतात. आता ह्या वर्षी ज्या आहे त्या बागा किमान एक साधारण वीस वीस दिवस लेट आहे म्हणून आपण एखादा महिना एक्स्ट्रा त्या ठिकाणी धरूयात. म्हणजे त्या बागा आता चालू होतील हार्वेस्टिंगसाठी एक नोव्हेंबर डिसेंबर डिसेंबरपासून पुढे तर अगदी मार्च एंड एप्रिल एंडपर्यंत कदाचित त्या बागा चालू शकतात. मग ज्यावेळेस फुल फेजमध्ये हे डाळिंब मार्केटला येत असतात, पन्नास सत्तर रुपयामध्ये ज्यावेळेस हे डाळिंब भेटत असतात त्यावेळेस आपल्या इकडे क्वालिटी डाळिंब असले तरी त्या प्रमाणामध्ये जो आहे रेट आपल्याला त्या ठिकाणी भेटत नाही डाळिंबाला. म्हणून त्यांचे फुल फेज चालू असताना, त्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये डाळिंब चालू असताना आपण त्या ठिकाणी पानगळ सॉरी आपण त्या ठिकाणी जे आहे आपली बाग त्या फुल फेजमध्ये हार्वेस्टिंगसाठी येणार नाही अशी काळजी घेतली पाहिजे आणि त्या दृष्टीने त्या पद्धतीमध्ये जे आहे पानगळ आपण केलेली पाहिजे. म्हणून ज्या बागा म्हणजे चांगल्या आहेत, आता मी सांगितलं की तेल्या वगैरे असेल तर आपण ह्या गोष्टी विचारात नाही घेतल्या पाहिजे की त्यांचं जे डाळिंब कधी, आपण एवढंच बघितलं पाहिजे की आपल्या बागेवर तेल्याचा अटॅक आला नाही पाहिजे आणि आपलं कमीत कमी नुकसान झालं पाहिजे. बाजारभाव जे आहे आपल्याला त्या पद्धतीमध्ये त्यावेळेस जे भेटतील ते भेटतील. पण ज्यांच्या बागा चांगल्या सुस्थितीमध्ये आहेत, चांगल्या पद्धतीमध्ये पाण्याची उपलब्धता आहे, म्हणजे आता मी सांगितलं की गुजरातच्या बागा आत्ता आहे, मग आपण थोडंसं लेट करा, पण मग आपण लेट केलं ना आपल्या इथं पाणी संपलं तर मग जे आहे परत त्या ठिकाणी नुकसान होणार आहे उन्हाळ्यामध्ये. म्हणून पाण्याची उपलब्धता किंवा आपल्या बागेमध्ये जे आहे कशा सुस्थितीमध्ये आपली बाग आहे का, तेल्याचा आजूबाजूला अटॅक नाही आहे का, तर अशा दृष्टीने आपण स जे आहे मे एंड नंतर जे आहे किंवा मग एक साधारण पंधरा मेच्या पुढे आपल्या बागा एप्रिल एंड किंवा मेच्या पहिल्या आठवड्यानंतर आपल्या बागा हार्वेस्टिंगला येतील, या दृष्टीने जर पानगळ केली तर मग चांगले बाजार जे आहे त्या ठिकाणी भेटू शकतात. म्हणजे मे आणि जून अगदी जुलैपर्यंत जे आहे बाजारभाव चांगले त्या ठिकाणी राहतात. जुलै ऑगस्टमध्ये दरवर्षी थोडेसे बाजार कमी होतात. आता पुढे काही होईल, यावर्षी तर झाले नाही, यावर्षी बाजारभाव जे आहे जून जुलैमध्ये कमी होण्याच्या ऐवजी जुलै ऑगस्ट नंतर कमी होण्याच्या ऐवजी बाजारभाव त्या ठिकाणी वाढतच गेले. पण दरवर्षी तीच कंडिशन होईल असं काही सांगता येत नाही. पण मे आणि जूनमध्ये जे आहे आपल्याला शाश्वत बाजारभाव जे आहे मे जून जुलैमध्ये आपल्याला भेटत असतात, कारण मे जून नंतर जे आहे बऱ्यापैकी तिकडच्या बागा ज्या आहे गुजरात राजस्थानमधल्या हार्वेस्ट जे आहे त्या ठिकाणी कमी होतं. जसं तापमान वाढत जातं तसं जे आहे बाज त्या ठिकाणचे डाळिंब हे मार्केटला एक दिवसाच्या मंडीसाठी, दोन दिवसाच्या मंडीसाठी त्या ठिकाणी चालतात. फार फार लांबच्या बाजारपेठेसाठी ते डाळिंब चालत नाही आणि हळूहळू त्यांचा सप्लाय जो आहे हा उन्हाळ्यामध्ये पुढे कमी कमी होत जातो. पण फुल फेजमध्ये सप्लाय जो आहे त्यांचा यावर्षी राहील साधारणतः March April, February March April जो आहे हे तीन महिने जे आहे यावेळेस थोडंसं लेट झाल्यामुळे ते होईल. आत्ता आत्ता त्यांच्या बागा चौकीमध्ये आहे, सिटिंगमध्ये आहे, यातही परत किती बागा सेट होतात, किती प्रमाणामध्ये चांगल्या पद्धतीमध्ये डाळिंब हार्वेस्टिंगसाठी येतात, मध्ये काही वातावरणीय अडचण आल्या नाही तर मग ह्या गोष्टी आहेत. परत वातावरणीय अडचणी झाल्या तर कदाचित त्यावेळेस सप्लाय कमी होऊ शकतात, बाजार आपल्या इकडे त्यावेळेस वाढू शकतात. पण आयडियल कंडिशन जर ही लक्षात घेतली तर मी सांगितलं की त्यांचा फुल फेज चालू असताना आपल्या बागात त्या ठिकाणी हार्वेस्टिंगसाठी येणार नाही, अशा दृष्टीने जे आहे आपण पानगळ केलेली योग्य राहील. म्हणून बाजारभावाच्या दृष्टीने जे आहे ही अर्ली आंबे बहार म्हणजे डिसेंबर नंतर पानगळ केलेली, डिसेंबर जानेवारी नंतर जानेवारीच्या दरम्यान जे आहे पानगळ केलेली योग्य राहील. आणि त्या दरम्यान जे आहे म्हणजे मे नंतर जे आहे एप्रिल मेच्या दरम्यान जे आहे आपल्या बागा हार्वेस्टिंगसाठी येतील, अशा दृष्टीने बाजारभावाच्या दृष्टीने पानगळ केलेली योग्य राहील. म्हणून तीन दृष्टीने मी तुम्हाला पानगळ सांगितली. एक वातावरणीय दृष्ट्या, फ्लावरिंग स्टेज आणि ऊन ह्या बरोबर आल्या तर मग फुल चांगला निघेल. जास्त थंडीमध्ये आपली बाग जर फ्लावरिंगमध्ये आले तर बागेला फुल जे आहे हे कमी प्रमाणामध्ये निघतं किंवा मग आपले जे आहे पानगळ ते सेटिंगपर्यंतचं जे स्प्रे आहेत ते वाढतात, तो खर्च जो आहे तो आपला त्या ठिकाणी वाढतो. आणि ज्यांनी लेट पानगळ केलेलं आहे आणि आपण अर्लीमध्ये पानगळ केलेलं आहे ह्या बागा ज्या आहे जवळपास सारख्या स्टेजमध्ये त्यावेळेस सेटिंगसाठी येतात. उलट आपल्या बागेमध्ये जे आहे फुल कमी प्रमाणामध्ये लागतं, शेंड्याला लागतं, म्हणून जास्त थंडी आणि फ्लावरिंग स्टेज एकत्र येणार नाही या दृष्टीने वातावरणीय दृष्ट्या पानगळ करावी. दुसरं मी सांगितलं तेल्या जर आपल्या बागेमध्ये असेल तर लेट आंबे बहारसाठी कधीही जायचं नाही, म्हणजे मार्च एप्रिल नंतर आपण कधीही पानगळ करायची नाही. अर्ली आंबे बहार किंवा सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये पानगळ जे आहे तेल्याग्रस्त बागेमध्ये केलेले योग्य राहील. जर आपल्याकडे पाण्याची उपलब्धता चांगली असेल तर अर्ली आंबे बहार धरा. जर पाण्याची उपलब्धता आपल्या इकडे कमी असेल, नंतर पाणी संपत असेल तर मग थोडंसं सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये पानगळ केलेली योग्य राहील. तीन नंबरचा मुद्दा वात बाजारभावाच्या दृष्टीने ह्यावर्षी गुजरात राजस्थानच्या बागा थोड्याशा एक वीस वीस दिवस लेट आहे, त्यामुळे ह्यावर्षी जो त्यांचा मार्च एप्रिलपर्यंत जो सीझन चालतो म्हणजे एप्रिलच्या पहिल्या आठवड्यापर्यंत तो कदाचित यावेळेस एप्रिल एंडपर्यंत किंवा पंधरा मेपर्यंत चालेल. आणि त्यानंतर जे आहे त्यांच्या फुल फेज जो राहणार आहे फेब्रुवारी मार्च या वर्षी राहील की या दरम्यान जो आहे फेब्रुवारी मार्च एप्रिल जे आहे या दरम्यान जो आहे त्यांचे डाळिंब मोठ्या प्रमाणामध्ये हार्वेस्टिंगला येतील. त्या फुल फेजमध्ये आपल्या बागे जे डाळिंब हार्वेस्टिंगसाठी आले तर कदाचित बाजारभाव जे आहे त्या ठिकाणी कमी भेटू शकतात. म्हणून एप्रिलच्या पंधरा वीस तारखेनंतर मेच्या पहिल्या आठवड्यानंतर आपल्या बागा हार्वेस्टिंगसाठी येतील अशा दृष्टीने पानगळ ही बाजारभावाच्या दृष्टीने करा. आपल्या इकडे पाण्याची उपलब्धता कशी आहे, आपल्या बागेमध्ये तेले आहे की नाही या दृष्टीने आधी विचार करावा आणि नंतर बाजारभावाच्या दृष्टीने विचार करावा. त्यानंतर मी सांगितलं तसं वातावरण जसं बदलेल तसं सिच्युएशन बदलते. तिकडे वातावरण जर खराब झालं तर कदाचित त्यांची फ्लॉवरिंग अजून लेट होऊ शकते किंवा त्यांच्या जो फेब्रुवारी मार्चमध्ये ते त्यांचा सप्लाय येत असतो डाळिंबाचा तो कमी होऊ शकतो, त्यावेळेस कदाचित आपल्या इकडे बाजार वाढू शकतात. तर हे सर्व वातावरणावर डिपेंडेंट राहतं. तर म्हणून जे आहे वातावरण वातावरण जसं बदलेल त्याचं बाजारभाव जे आहे त्या ठिकाणी प्लस मायनस त्या ठिकाणी होऊ शकतात. म्हणून ह्या सर्व गोष्टी विचार घेता एक वातावरणीय दृष्ट्या, दुसरं तेल्या आणि तिसरं जे आहे बाजारभाव, ह्या तीन गोष्टी विचारात घेऊन जे आहे आपण बागेची पानगळ केलेली योग्य राहील. बॉटम लाईन बॉटम लाईन याच्यामध्ये एवढीच आहे की जर बागेमध्ये तेल्या असेल तर मग बाजारभावाच्या दृष्टीने पानगळ करायची नाही, आपल्याला नुकसान कमीत कमी होईल या दृष्टीने जे आहे पानगळीची डेट आपण त्या ठिकाणी आखायची आहे. आणि जर आपली बाग तंदुरुस्त असेल, आजूबाजूला तेल्याचा अटॅक नसेल तर आपण जे आहे किंवा पाण्याची उपलब्धता आपल्या चांगल्या इकडे असेल मग आपण जे आहे बाकीच्या गोष्टींचा विचार करून जे आहे पानगळ बाजारभावाचा विचार करून वगैरे त्या गोष्टीचे पा आपण पानगळ करू शकता. तर ह्या तीन गोष्टींचा हे करून जे आहे आत्ता आपण जे आहे पानगळ त्या ठिकाणी करू शकता. आत्ता आपल्या बागेमध्ये काय प्रश्न आहेत, काय आपल्याला आणखी व्हिडिओमधून अपेक्षित आहे, तर ते कमेंट बॉक्समध्ये जे आहे तुम्ही नक्की सांगा. आजचा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल आपल्या काय प्रतिक्रिया आहे. बाजारभावाच्या बाबतीमध्ये जे आहे आपल्याकडे आता सध्या बाजारभाव थोडेसे वीस तीस रुपयांनी कमी झालेले आहेत, पण कदाचित वीस बावीस दिवस जे आहे हे प्लस मायनस होऊ शकतं. परत बाजारभाव जे आहे ही चांगल्यापैकी ग्रिप घेण्याची त्या ठिकाणी शक्यता आहे. तर शंभरची लेवल तर किमान मार्केट जे आहे हे धरून राहील अशी अपेक्षा आहे. मी परत सांगितलं वातावरणाच्या दृष्टीने कधी कधी प्लस मायनस त्या ठिकाणी होऊ शकतं. तर आणखी आपल्या बागेमध्ये काय समस्या आहे, कोणत्या विषयांवर आपल्याला व्हिडिओ अपेक्षित आहे, तर हे आपण जे आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. विजयादशमीपासून जे आहे आपण ऑनलाईन स्वरूपामध्ये डाळिंब वार्ता अंक जो आहे हा पुण्या नव्याने चालू करत आहोत. तर त्याहीमध्ये अनेक डाळिंबामधील कन्सेप्ट जे आहे चांगल्या पद्धतीमध्ये तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न राहील. एक प्रत्येक विषय जो आहे हा आपण डिटेल त्यामध्ये घेणार आहोत. रोग कीड व्यवस्थापन असेल किंवा बाकी विश्रांती काळ वगैरे, ज्या ज्या बारीक बारीक कन्सेप्ट मला वाटतात की ह्या समजणं गरजेचं आहे ते सर्व मुद्दे जे आहे आपण त्या अंकामध्ये त्या ठिकाणी कव्हर करणार आहोत. तर मग ज्या ज्या शेतकऱ्यांना त्या ग्रुपला जॉईन व्हायचं असेल तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये जे आहे त्यांचे नंबर टाका किंवा मी लिंक कमेंट बॉक्समध्ये शेअर करेल, त्या लिंकवर क्लिक करून जे आहे तुम्ही त्या ठिकाणी नोंदणी आपले त्या डाळिंब वार्ता अंकासाठी करू शकता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओविषयीची प्रतिक्रिया जी आहे नक्कीच हे करा. जास्तीत जास्त डाळिंब उत्पादकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.